अहो कशातही पैसे घालायचे, कशातही. अहो चार माणसं असे आहेत महाराज, दिसत तिथं आणले पाहिजे. चार माणसं. एक पहिला माणूस आहे तो मठ्ठा कोणी बनवला, तो माणूस सापडवला पाहिजे. लई पिसावली पाहिजे ती अवलाद. अहो मठ्ठा, अहो डायरेक्ट टिपाडात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ, आणि तीन वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फावर. पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी आणि मठ्ठा. अहो 22 गालास मठ्ठा पिली एका अवलाद, 22 गालास. मी म्हणलं अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेली का? अहो ते मठ्ठा प्याला घरी गेला आणि बाथरूम मधून बाहेरच येईना. अहो मठ्ठा दमच काढी ना, उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खाड खाड खाड. तर तिची बायको तीन वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का? गडगड गडगड खाड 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 खाड. काय दुसरा एक माणूस येतो तर लय आणला पाहिजे. दुसरा माणूस गुरु मामा कुठून आणली काय नव्हती अवलाद. गुरु असा भोंगळा करून आणला पाहिजे लॉन्स मध्ये गुरु मामा. आणि तिसरा एक माणूस येतो तर लय आणला पाहिजे. ती फाटकी चड्डी घालायची पद्धत कुणी आणली, लय पिसावली पाहिजे. अहो इथं कापेल इथं कापेल, त्याच्यापेक्षा इथं दोन्ही कोण काप आणि हिंड काय, नाही तर रविवारी घालूच नको ना काय. आणि चौथा एक माणूस येतो तर लय हाणला, तो हाणला नाही तो डायरेक्ट बॉक्सलाच पाहिजे. चौथा माणूस ते गाऊन कोणी शोधलंय, लय पिसवली पाहिजे त्यावर गाऊन. अहो सासूला गाऊन, सुनालाई. अहो सासू झाडाला पाणी घालीत होती आणि पोर कामावरून आलं. बाकीचं तुमचं तुम्ही पाहून घ्या. कशातही पैसे, कशातही. आता आपल्याकडे लग्नामध्ये 2-3 गोष्टी इतक्या बिंडो काय आहेत महाराज, आता ते सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. ते दोन ते लग्नामध्ये स्क्रीन आणलाय कोणी, ती प्री वेडिंग काय म्हणते त्याला, ते आणलंय बरं, ते आणलंय त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवता. मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकड्या बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. काय त्या पोऱ्यानं पोरीनं वड्यान पळायचं आणि कॅमेरेवाल्यान त्यांच्या मागं पळायचं.
ओ तो वर्ष निघालाय, 2 दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं टाईट बसून पाहतोय म्हातारी माणसं. ते माय नातीसारखी दिसती, नाताची काही दिसती काय? काही आणायचं, काही आणायचं. ते आता लग्न पत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅट आलेत रस्त्याला बोर्ड, ते लावा का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. हो, पावत नाही हो, पावत नाही. हो तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आई बापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो आणि त्याचे फोटो कसे माहिती का त्याच्यावर? आहे मी अजून. आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची, तिकडं उभी करायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. असे तरी पैसे घालायचे, काही आणायचं, काही आणायचं. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आणलंय कोणी, फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता भंगरी नवरदेव दसमू सळगडी तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा डान्स सुरू कुठं फुग्यात. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळे ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला, 9 गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म,
नाहीतरी गेला
म्हणून आजच्या भागामध्ये नामदेवराय दुसरा नियम करतात. काय?
चरण सोडे
टाळी वाजवा सर्वांनी.
वा वा, एकदा जोरदार टाळी वाजवा. काय याच्यापेक्षा काय दुसरा आनंद पाहिजे?
वा वा.
एवढं सुंदर आयोजन आपल्या नगरीमध्ये, एवढा मोठा सप्ताह तुम्ही करताय, सगळ्यात भाग्यवान माणसं आहे. आणि जी घरी झोपली ती तर याच्यापेक्षा भाग्यवान आहे. विनोदाचा बॉक्स एवढं मोठं सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलंय, म्हणून पुन्हा एकदा सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. आणि आजच्या कीर्तनामध्ये सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच उपदेश करेल की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आभार गबार माणसं नाही आहेत, 96 कोळी खानदान घराण्यातली माणसं. हो, हे छत्रपती शिवाजी संभाजीचं रक्त आहे. 15 पिऊन कोणाचं बुट खाणार रक्त नाही. हे रक्त कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? टाळी वाजवा सर्वांनी, आवाज आणि नॉर्मल विको ठेवा. ऐका हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजय राजय राजय, ती माती तुम्ही कानाला लावा राजय, राजय ती माती तुम्ही कानाला लावा राजय. ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेज आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशी त्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त 90 पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे, उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली. आई मुलाला भेटायला गेली. मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलाला दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलाला आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलानं सांगितलं, आई आई काही आई काही, उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? आई काही आई काही, उद्या मला फासावर नेतील आई, उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझं प्रेत न्यायला जर तू आलीच आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराची आई प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस, वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस आणि दिलं 16वर नाव होतं भगतसिंग. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, मुंबईजीनं मारलं, 400 एकर जमीन दान केली, 400 एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यात हात ठेवला, मागशुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या 42 वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? आई बापांना ध्यान प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उखळात गाणं गाऊन काढलंय. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाला मारणारे, वयाच्या 51 वर्षात जगणारे आणि 36 वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला, वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील आत काय नवल आहे, माणसं रडतील आत काय नवल आहे. घोड्याच्या डोळ्याच्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या.
घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले. यात काय नवल आहे, यात काय नवल आहे. चितेला आग लागली, आग आग लागली चितेला. आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुट चाटून जगणारं रक्त नाही. अरे हे रक्त प्रेम करणारं रक्त आहे, पण कुणावर?
दिल दिया है
टाळी वाजवा सर्वांनी.
हर कदम अपना करेंगे
टाळी वाजवा सर्वांनी, वरती हात करून टाळी वाजवायची आहे.